शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मधून मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, खरीप 2025 या सीझनला लवकरच सुरुवात होणार आहे आणि शेतकरी मित्र कन्फ्युजनमध्ये आहेत की नेमकी या सीझनमध्ये पीक कोणतं करावं, कारण सोयाबीन आणि कापूस महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने लागवड केल्या जाते आणि या दोन्हीही पिकामध्ये शेतकऱ्यांना खर्च देखील निघालेला नाही आहे, कापूसमध्ये पण नाही आणि सोयाबीनमध्ये पण नाही. तर नेमकी उत्पादन घ्यायचं कोणतं? तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण त्यासाठीच बनवतोय की याला पर्याय आपण कोणतं पीक निवडू शकतो जेणेकरून तुम्हाला सोयाबीन आणि कापूसपेक्षाही चांगलं उत्पादन निघू शकतं. तर ते पीक म्हणजे तूर. तर तूर या पिकातून शेतकरी मित्रांनो तुम्ही खूप चांगलं उत्पादन आणि खूप चांगला नफा हा मिळवू शकता. गेल्या 2 ते 3 वर्षापासून आपण आकडेवारी जर बघितली तर उत्पादन आणि भाव खूप चांगले मिळत आहे. मागच्या वर्षी देखील 7 ते 8 हजार रुपयापर्यंत दर मिळाले, त्याच्या मागच्या वर्षी 10,000 रुपये प्लस होते. येणाऱ्या वर्षात सुद्धा तुरीला दर हे खूप चांगले राहू शकतात मित्रांनो. तर तुरीविषयी आपण एक थोडक्यात माहिती बघूया. तर तूर ही पीक प्रामुख्याने महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी लावल्या जाते. तर त्यामध्ये पांढरी तूर आणि लाल तूर या दोन जातींचा वेगवेगळ्या जाती येतात, त्यांचा समावेश होतो. पांढरी आणि लालला पण दोन्हीला पण डिमांड आहे महाराष्ट्रामध्ये. साधारण 150 ते 160 दिवसामध्ये तूर हे पीक तुमचं निघतं लागवडीपासून ते उत्पादन येईपर्यंत मित्रांनो. आणि एकरी जे आहे आपल्याला 2 किलो बियाणं वापरणं आवश्यक आहे. यामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे हायब्रिड आपल्याला उपलब्ध होतात मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं, तूरमध्ये आपल्याला जर चांगलं उत्पादन जर काढायचं असेल मित्रांनो, तूर तर तूरची 2 वेळेस शेंडे कट होणं, शेंडे खुडणी करणं फार महत्त्वाचं आहे. 2 वेळेस जर तुम्ही शेंडे खुडणी केलं तर जास्तीत जास्त फुलं लागतात, जास्तीत जास्त शेंगा लागतात मित्रांनो, आणि त्यामुळे आपलं उत्पादन देखील वाढतं मित्रांनो. त्यानंतर फुलोरा अवस्थेत तर तूर या पिकाला फार कमी प्रमाणात फवारण्याची आवश्यकता असते. सुरुवातीच्या काळामध्ये फुलोरापर्यंत एखादा स्प्रे केला तरी चालतो, नाही केला तरी चालतो मित्रांनो. खास करून फुलोरा अवस्थेमध्ये आणि शेंगा लागते वेळेस आपल्याला फवारणी घेणं हे फार आवश्यक आहे. म्हणजे 2 ते 3 फवारण्या तूर या पिकाला आवश्यक आहे. त्यानंतर पाणी, तर पाण्याची आवश्यकता आहे का? तर सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याकडे 2 ते 3 वर्षापासून पाऊस हा खूप चांगला पडतोय मित्रांनो, खूप दिवसापर्यंत पाऊस असतो. जर फुलोरा अवस्थेनंतर जर तूर या पिकाला पाणी कमी पडलं तरच पाण्याची आवश्यकता तुरीसाठी असते मित्रांनो. जर त्या अवस्थेत पाणी कमी पडलं तरच पाणी देणं हे फार आवश्यक आहे. त्यावरती आपलं तुरी पिकाचं उत्पादन हे निघून येतं. आणि साधारण एकरी ॲव्हरेज जर म्हणाल मित्रांनो तर आपल्याकडे भरपूर सारे शेतकरी आहे की ज्यांचे अनुभव आपण घेतलेले आहे, त्याचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिले.
की साधारण 10 क्विंटलपासून ते 15 क्विंटलपर्यंत सुद्धा उत्पादन घेतलेलं आहे. सरासरी 7, 8, 10, एक 10 ते 12 क्विंटल इन ॲव्हरेजली प्रत्येक शेतकरी उत्पादन घेऊ शकतो. एवढं चांगलं पीक तूर आणि कमी मजुरामध्ये, कमी मेहनतीमध्ये आपण तूर या पिकापासून उत्पादन मिळवू शकतो. मित्रांनो, तुम्हाला अजून तूर या पिकाविषयी जर कुठली माहिती डीपमध्ये आवश्यक असेल, परत या कोणतं वाण आपण निवडावं, पांढरे तूरमध्ये असेल, लाल तूरमध्ये असेल, तर मला कमेंट नक्की करा मित्रांनो. मी तुम्हाला खूप चांगले वाण हे सजेस्ट करेल या सीझनसाठी आणि तुम्ही ते लागवड करून जास्तीत जास्त उत्पादन मिळवू शकता मित्रांनो. त्याचबरोबर तुम्हाला तूर या पिकाविषयी कुठली अडचण असेल तर कमेंट करा, त्याविषयी आपण सविस्तर व्हिडिओ देऊ. आणि तूर या पिकाविषयी तुम्हाला काय वाटतं, तुम्ही याआधी लागवड केली आहे का, हे सुद्धा कमेंट करा मित्रांनो. आणि कापूस आणि सोयाबीनला पर्याय म्हणून तूर या पिकाची लागवड तुम्ही नक्की करू शकता. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.